निगडीच्या हॉटेलमध्ये गावगुंडांचा राडा पाहायला मिळाला. लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर किरकोळ कारणावरून बेदम मारहाण करण्यात आली. क्षुल्लक कारणावरून ही मारहाण झाल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत यांच्याकडून. अविनाश, Pimpri-Chinchwadमध्ये ही क्षुल्लक कारणावरून मारहाण करण्यात आली, काय अधिक माहिती?
हो, नक्कीच आहे. नेमकं Pimpri-Chinchwadमध्ये गावगुंडांची दहशती वाढत आहे आणि पोलीस नेमकं काय करतात असा प्रश्न हा उपस्थित होत आहे. कारण की काही दिवसापूर्वी गाड्यांची देखील मोठी तोडफोड करण्यात आली होती आणि आज नेमकं शिल्लक क्षुल्लक कारणावरून एका हॉटेलमध्ये एका व्यक्तीला गावगुंडांनी बेदम मारहाण केल्याची घटना समोर आलेली आहे. तर त्या अतिशय क्षुल्लक कारण होता आणि त्यामध्ये हॉटेलमध्ये या गावगुंडांनी या एका व्यक्तीला बेदम मारहाण केली आहे. परंतु कारण अजून अद्याप समोर आलं नसलं तरी त्याला बेदम मारहाण करतानाचा पूर्ण सीसीटीव्ही मध्ये ही घटना कैद झालेली आहे. त्यामुळे आता नेमकं पोलीस या गावगुंडांवर नेमकी काय कारवाई करते हे पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. परंतु अतिशय धक्कादायक बाब ही निगडीमधून Pimpri-Chinchwad शहरातून समोर येत आहे.
निश्चित निश्चित अविनाश, आपण असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून तपशील हवा आहे.